आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वर्धा जिल्ह्यातील नाचणगाव येथील बँक ऑफ इंडिया शाखा दुसरीकडे स्थलांतरित होणार असल्याचा विरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आले. बँकेच्या शाखेच्या स्थलांतरामुळे गावातील खातेदार, व्यापारी वर्ग आणि बचत गट सदस्यांनी एकत्र येऊन बाजार चौक परिसरात आंदोलन केले. या आंदोलनाचे नेतृत्व सतीश बोरसे पाटील ठाकरे गट यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नरेश भाऊ हनुमंते उपस्थित होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून सुभाष भाऊ पेशकर आणि आशिष भाऊ एखंडे होते. या आंदोलनाचा यशस्वीतेसाठी दीपक काळे, शांतीलाल दिगंबर जैन, मंदिर अध्यक्ष शेख अखिल राम कैकाडी, सुरेश हनुमंते, देवेंद्र अस्वले, बजरंग रावे, कर सुधाकर सुरसे, सुनील नेहरे, किरण महाजन, संतोष फरसोले, संजय लोखंडे, आगलावे सतीश, सुरेश डाक, अतुल चांदोरे, सचिन दुधे, ब्रिजेश मिश्रा, अमन श्रीवास्तव आणि इतर अनेक खातेदार व गावातील नागरिक उपस्थित होते. maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.